कसं आहे माहिती आहे का, आता सोशल मीडियाचं जग आहे आणि सोशल मीडियाचं जग असल्यामुळं प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. मग मोबाईलवर वेगवेगळ्या पद्धतीच्या काही गोष्टी येत असतात आणि त्या गोष्टीवर लोक विश्वास ठेवतात की या या ठिकाणी हे हे मिळतं, त्या त्या ठिकाणी ते ते मिळतं. अशा वेगवेगळ्या जाहिराती किंवा ॲडव्हर्टाईज या मोबाईलवर आपला मोठ्या प्रमाणात येताना दिसतात. मग त्यावर विश्वास ठेवून काही जण त्या ठिकाणी जात आहेत. आता त्याच पद्धतीनं एका ठिकाणी पाचशे रुपयात मज्जाच मज्जा होते आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात आनंद येतो असं एका जणाला माहीत झालं आणि तो व्यक्ती ज्या ठिकाणी पत्ता दिलाय त्या पत्त्यावर जातो. आता त्या पत्त्यावर गेल्यानंतर त्या ठिकाणी एक महिला दार उघडते, पाचशे रुपये रक्कम सांगते. हा व्यक्ती त्या महिलेला पाचशे रुपये देतो, आतमध्ये जातो, ती महिला त्याला बेडरूममध्ये घेऊन जाते आणि घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कसं घडतं हे सगळं, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचं जग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे, त्यामुळं फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला फोन केला, म्हणजे तुम्ही कोणालाही फोन केला तर फोन लावण्या अगोदर तुम्हाला एक कॉलर ट्यून ऐकू येत असेल की कुठल्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, ते सायबर क्रिमिनल असू शकतात, तुमची फसवणूक करू शकतात, असं तुम्हाला फोन लावताना एक कॉलर ट्यून ऐकू येत असेल. याचं कारण हे आहे की सध्या फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. लोक तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं, ऑफलाईन पद्धतीनं फसवत आहेत, पण मात्र एवढं ऐकूनसुद्धा काही लोक ऐकून घ्यायला तयार नाहीत, त्यांच्या जे मनाला वाटतं त्याच पद्धतीनं करतायत. आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये दिसतं की एका व्यक्तीला एक गोष्ट माहीत झाली होती की एका ठिकाणी पाचशे रुपयामध्ये मज्जाच मज्जा करायला मिळते म्हणून.
मग आता त्यानं ते ऐकलं आणि ते ऐकून तो त्या ठिकाणी गेला. मग ते खरं आहे खोटं आहे याची काही शहानिशा त्याने केली नाही, तो त्या पत्त्यावर गेला आणि त्या पत्त्यावर गेल्यानंतर त्यानं एका घराचं दार वाजवलं. घरामधून एक महिला बाहेर आली. त्या महिलेनं त्याच्याकडे पाचशे रुपये मागितले. यानं लगेच पाचशे रुपये तिला काढून दिले. पठ्ठ्या मोठ्या प्रमाणात खुश झाला, घरामध्ये गेला. घरामध्ये गेल्यानंतर महिलेनं दार लावून घेतलं, त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली आणि बेडरूममध्ये घेऊन गेल्यानंतर त्या तर व्यक्तीनं त्या ठिकाणी त्याचे कपडे काढायला सुरुवात केली. जसं त्यानं कपडे काढायला सुरुवात केली तसे आजूबाजूला लपून बसलेले दोन चार जण बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्या व्यक्तीला पकडलं आणि पकडल्याबरोबर त्याला झपाझप झपाझप झपके द्यायला सुरुवात केली आणि त्याच्याकडे जेवढी काही रक्कम आहे तेवढी काढून दे, नाहीतर मग अजून पैशाचा बंदोबस्त कर अशी धमकी त्या व्यक्तीला दिली. आणि जर त्यानं पैशाचा बंदोबस्त केला नाही तर त्याला या ठिकाणाहून सोडलं जाणार नाही, नाहीतर मग त्याच्यावरच गुन्हा दाखल केला जाईल असं सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं. आता ज्या पद्धतीनं अशा फसवणुकीचे प्रकार घडतायत या संपूर्ण प्रकरणातून आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर किंवा असं जर कोणी सांगत असेल तर त्या व्यक्तीवर विश्वास ठेवला नाही पाहिजे, जर जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही असं आपलं एकंदरीत वाटतं. नाहीतर मग काही जणाला असा नाद मोठ्या प्रमाणात असतो की एखाद्या शहरामध्ये फिरायला गेलं, एखाद्या पर्यटन स्थळावर फिरायला गेलं की इथं काही सोय आहे का, तिथं काही सोय आहे का, हे सगळं कुठं मिळतं याची विचारपूस सुरू होते आणि मग काही ठिकाणी अशी आर्थिक फसवणूकसुद्धा मोठ्या प्रमाणात होते. पण मात्र जे लोक आपले व्हिडिओ पाहतात, लक्षात ठेवतात, त्यांची फसवणूक या ठिकाणी होत नाही असं सुद्धा आपला काही जणांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.